महाविकास आघाडीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे महाविकास आघाडीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की
कॅमेरा पीछे घालतं का?
विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्या पाठीशी घालणाऱ्या महाविकास आघाडीचं करायचं का? अरे या महाविकास आघाडीचं करायचं का? जय भवानी, जय भवानी. अरे महाराजांच्या नावावर राजकारण करणाऱ्या या महाविकास आघाडीचं करायचं का?
आधे पुलिस वालों के लिए छोड़ के
जय भवानी. अरे महाराजांच्या नावावर राजकारण करणाऱ्या या महाविकास आघाडीचं करायचं का?
हे बाजूला गेले का?
विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्या पाठीशी घालणाऱ्या महाविकास आघाडीचं करायचं का? अरे या महाविकास आघाडीचं करायचं का? जय भवानी.
आम्ही जे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी घाणेरडं राजकारण करते, छत्रपतींच्या नावावर जे दुटप्पी भूमिका जे राजकारण करते, त्याच्या निषेधार्थ आम्ही शिवप्रेमी व भारतीय जनता पार्टी इथं आंदोलन करण्यात येत आहे. त्यांच्या दुटप्पी भूमिकाच्या निषेधार्थ आम्ही आंदोलन करतोय. मध्य प्रदेशमध्ये कमलनाथचं सरकार होतं, त्यावेळेस पुतळा पाडण्यात आला होता, सरकारी न पुतळा पाडण्यात आला होता. विशालगडावर ज्यावेळेस काही मुस्लिमांनी अतिक्रमण केलं होतं, त्याच्यात दुटप्पी भूमिका घेतली होती. हे फक्त पुतणाबाई पुळका मावशी आहे महाविकास आघाडीचं, या निषेधार्थ आम्ही इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे.
महाविकास आघाडी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, जे की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी या काल मुंबई नगरीमध्ये माफी मागितली, जाहीर माफी मागितली आणि तरी पण या महाविकास आघाडीचं राजकारण, घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रात चालू आहे. त्यासाठी आम्ही शिवप्रेमी म्हणून आपण या क्रांती चौकात निषेध म्हणून या कामगार महाविकास आघाडीला सुदबुद्धी देव आणि या महाविकास आघाडीला देव परत एकदा सुदबुद्धी देव आणि महाविकास आघाडीचं राजकारण थांबवावं, हे आपण या निषेधातून आज आंदोलन करत आहोत.